तुम्ही पोलीस, तुम्ही लेडीज नाही, ठीक आहे. आज तरी समजा मी लेडीज नाही, मला काय स्ट्रगल करायचं असं विचार करून इथे ग्राउंडमध्ये बिलकुल लाजायचं नाही, शर्माचं. मी तुमचे भाऊ आहे सर, तुम्हाला माहिती तुमच्या एकदम वडिलासारखे, अंकलसारखे. इथं आल्यानंतर बिलकुल लाजायचं नाही, फिजिकली ॲक्टिव्हिटी लाजायचं नाही, ठीक आहे. एक साथ. Okay, relax relax relax. हात हात कमरा हात कमरा. रेडी. पोझिशन हे बघा, मला आवडत नाही बघा पोझिशन म्हटल्यानंतर पटकन श्वास आतमध्ये घ्या तोंडानं, तोंड माउथ म्हणजे एकदम बंद करायचं, नाका श्वास घ्या. तुमची चेस्ट, जो आपण रामदेव बाबाचा योगा करतो ना त्या टाईप, त्यानं काय होतं, चेस्ट फुलती आणि तुमची थकावट तुम्हाला कमी होते. ओके, पायामध्ये अंतर घ्या थोडं, टाइमपास करायचं फटफट, दहा मिनिटं फिजिकल ॲक्टिव्हिटी. ओके, आता काय करायचं, रेडी, साईड टू साईड सांगायला ना, साईड शाळेत करतो आपण तसं. राईट हँड लेफ्ट लेग लेफ्टच्या टोकाला, ठीक आहे. लेफ्ट हँड याला नजर समोर करायची, ठीक आहे, वरती. ज्यावेळेस जो हात वरती जाईल त्या हाताकडे बघायचं. स्लो करा, मग ॲक्टिव्हिटी शिका, नंतर तुम्हाला ऑटोमॅटिक हे जे चेस्ट अपर बॉडी चेस्ट हे असलं म्हणजे काय, जे काही एखादी नस जरी अटकली असेल ना, याच्यामध्ये ब्लॉक होते ना, ती काय तुमची रिलॅक्स. हां, ready, one two three four five. Fast नाही करायचं, मी म्हणतो माझ्यासोबत माझ्यासोबत. स्टॉप स्टॉप स्टॉप, खाली करा.
बॉडीला झोपवायचं असं.
तुम्हाला मी परत सांगतो, तुम्ही अर्धे सोल्जर आता इथं एक तुम्ही एक सैनिक, एक देशाचे जे भूतपूर्व सैनिक त्यांच्या अंडरमध्ये ट्रेनिंग करताय, तर तुमचं फिजिकली ॲक्टिव्हिटी तुम्हाला कोणती प्रोसिजर नाही केली पाहिजे.